श्री स्वामी समर्थ. बघा, सर्वांच्या घरामध्ये एक प्रश्न आहे, केसांविषयी खूप प्रश्न आहे, सर्वांना खूप काही प्रश्न आहे सर. बरेच जणांचे असतात समस्या असतात, ताई आमच्याकडे केस खूप गळतात, केस वाढत नाही, केस खूप असे पातळ झाले, कोंडा झाला आणि खूप असे केस रट झाले. त्याच्यासाठी आपल्या केंद्राचा एक प्रोडक्ट आहे, नवीन प्रोडक्ट आहे, तर ते आपण घेऊन आलेलो आहे. बघा, हे रिठा शॅम्पू आहे. तुम्हाला थोडंसं त्याचं उलटं दिसत असेल, परंतु मी त्याचा फोटो टाकते, मग तुम्हाला बॅक कॅमेराने, हे फ्रंट कॅमेराने काढते म्हणून तुम्हाला ते उलटं दिसते, तर तुम्हाला एक त्याचा फोटो टाकते बॅक कॅमेराने मी. रिठा शिके काही शॅम्पू आहे हा, याच्याने केस आपले लांब होतील, केस गळणं कमी होतील, त्यानंतर सिल्की केस होतील, त्यानंतर आपल्या केसामध्ये कोंडा असेल तर तो कोंडा पण जाईल आणि केस आपले अगदी स्मूथ आणि मऊ होतील. तर हा शॅम्पू आपण वापरून एकदा नक्की अनुभव घ्या, ऑर्डर करा. आपल्याकडे हा शॅम्पू विक्रीसाठी आहे. ऑर्डरसाठी आपला नंबर स्क्रीनवर दिसत आहे, हा नंबर आपण डायल करून आपण हा शॅम्पू ऑर्डर करू शकतात. असो, श्री स्वामी समर्थ.